जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीचे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज सर नागपूरबद्दल बोलत आहे म्हणून. बघा, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक ठिकाणची अलग अलग प्रोसेस चालू आहे, परंतु नागपूरच्या ट्रॅकबद्दलची मला असं वाटलं की ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण आखरीपर्यंत तुम्ही व्हिडिओ जर पाहिला तुमच्या सर्व गोष्टी लक्षात येऊन जाणार आणि ती गलती तुम्ही कराल नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, भरपूर विद्यार्थी मला मेसेज आले आणि फोन आले की सर, जर आम्हाला धावायचं आहे तर आम्ही शूजचं धावलं पाहिजे का बिगर शूजचं धावलं पाहिजे? विद्यार्थ्यांनो, त्याच्यावर कुठल्याच प्रकारची बंदी नाही. तुम्ही शूजचं धावू शकता, बिगर शूजचं धावू शकता, परंतु नागपूरमध्ये जे विद्यार्थी धावतील त्यांच्यासाठी बिलकुल महत्त्वाची सूचना आहे. त्यामुळे मला असं वाटलं नाही हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि या विषयावर आपण समोर आलो पाहिजे. हा विषय प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवण्याचा विषय घेतला आज आणि कॅमेऱ्याच्या समोर आलो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नवीन या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारच्या नवनवीन नवीन नवीन माहिती आणि नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर ॲटोमॅटिकली येण्यासाठी जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर ते ॲटोमॅटिकली तुमच्यापर्यंत अपडेट येऊन जाईल. बघा विद्यार्थ्यांनो, मेन विषय असा की जो हिंगणा रोडला जो रोड सिलेक्ट झाला आहे नागपूरवाल्यांसाठी आणि नागपूरवाल्यांना जवळपास 20 दिवस एक महिना टाईम मिळत आहे प्रॅक्टिसला अधिक ग्राउंडसाठी, परंतु जो रोड सिलेक्ट झालेला आहे हिंगणा रोडला, इंडस्ट्रीज एरियामध्ये तो रोड आहे, तर त्याची मला पूर्ण माहिती भेटली आणि तो रोड सुद्धा मी पाहून आलो. आलं लक्षात? तर त्या रोडबद्दलची माहिती अशी आहे की जे विद्यार्थी बिगर शूजचे धावतात त्याच्यासाठी हे धोकादायक घंटी आहे. का? कारण तो रोड आहे ना, सिमेंटेड रोड आहे. सिमेंटेड रोड असून वन साईड रोड आहे तो. वन साईड असून त्यावर ना बारीक बारीक ना चुरी आहे पडलेली, बारीक बारीक चुरी. तुम्ही जर बायचान्स बिगर शूजचे जर धावायला सुरुवात केली तर 100% ती चुरी तुमच्या पायाला लागणार, पायात घुसणार आणि तुम्ही आहे ना रनिंग सोडून देणार, तुम्हाला एवढी मोठी इजा होऊ शकते. त्यामुळे विद्यार्थ्यांनो तुम्हाला माहीत असेल तर आता तुम्ही पण इकडे तिकडे खूप लक्ष ठेवता, भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहे. मी लाईव्ह भरपूर ठिकाणी पाहिलं ग्राउंड, चंद्रपूरची तर कंडिशन एवढी खराब आहे की विद्यार्थी आहे ना, अर्धे विद्यार्थी बी ग्राउंड पूर्ण करून नाही राहिले. अर्धे ऑप्शन, अर्धेच ऑप्शन आहे, पण जे आहेत त्यातले त्यामधले अर्धे विद्यार्थी ग्राउंड कंप्लीट नाही करायला लागले आणि कंडिशन खूप खराब आहे फिजिकलची. आतापर्यंत खूप मोठ्या मोठ्या बळाक्या मारत होते, परंतु कंडिशन खूप खराब आहे विद्यार्थ्यांनो. त्यामुळे कसं माहीत आहे का, तुम्हाला असं वाटन की नाही बघ आपण बिगर शूजचं चांगलं धावतो, कारण आपल्याकडे जे रोड आहेत ते ना आपले पाठ झालेले असतात, चांगले रोड असतात, आपण बिगर शूजचं धावत राहतो. परंतु त्या रोडला तो पहिली गोष्ट सिमेंटेड रोड आहे, सिमेंटेड रोड असून वन साईड रोड आहे, वन साईड असून त्यावर ना बारीक बारीक चुरी आहे, ती चुरी तुमच्या पायाला 100% लागणार. त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला आणि एक सजेशन आहे, बाकी तुमच्यावर डिपेंड करते की बिगर शूजचं कोणीच धावू नका नागपूरमध्ये.
बिगर शूजचा कोणीही विद्यार्थी धावू नका, कारण जे विद्यार्थी बिगर शूजचे धावायची कोशिश करतील अशा विद्यार्थ्यांना खूप मोठी इंजरी होऊ शकते आणि तुमचे जे स्वप्न आहे तर ते मधातच थांबू शकते. कारण पायाला जर एखादी चुरी आतमध्ये घुसली पायात, तुम्ही किती ताकद लावली तर कळ एवढी जोराने लागते की तुम्हाला थांबल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यामध्ये काय होते, जे चांगले मुलं आहे, शूज घातलेले आहे, चांगली प्रॅक्टिस आहे किंवा चांगला टफ टायमिंगवाले, ते तुम्हाला कट करून समोर जातात. मग माणसाचं ऑटोमॅटिकली मनोबल डाऊन होते बघ की हे तर पहिल्या 2.5 किलोमीटरमध्येच आपल्याला एवढा गॅप दिला ना, आपल्याला पायात पण चुरी घुसलेली आहे, तर आपण करू शकणार नाही, आपलं टायमिंग जास्त आहे, आपण काय करतो, ग्राउंड सोडून देतो. विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना सवय असन बिगर शूजची, अशा सर्व विद्यार्थ्यांना माझं एक सजेशन आहे की तुम्ही शूज घालून धावायची कोशिश करा आणि सकाळ संध्याकाळी प्रॅक्टिस करू नका, तुम्ही दुपारी प्रॅक्टिस करा. रोडवर कंटिन्यू ग्राउंडवर प्रॅक्टिस करणं बंद करा. ज्या मुलांना सिन पेन आलेलं आहे तर मला वाटतं 8-10 दिवस तुम्ही प्रॅक्टिस करूच नका, फक्त मॅट वर्कआउट करा सकाळ संध्याकाळ. आलं लक्षात? तुमचं टायमिंग इन्क्रीज होऊ शकते. राहिला विषय, खूप मोठे 30 मार्का नाही आहेत. मी भरपूर ठिकाणचं टायमिंग पाहिलं, सर्व मुलं 19च्या वरचे आहे, खूप मुलं आहे की 18-17चा विषय सोडा तुम्ही. आलं लक्षात? तर तुमचं जे टायमिंग आहे टायमिंगवर फोकस करा. भरपूर मुलं ऑप्शन राहतात भरपूर. आलं लक्षात? त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. माझा मेन व्हिडिओ हा फक्त याच्यामुळे होता की जे नागपूरला धावणार आहेत तर अशा विद्यार्थ्यांनी पाय शूज घालूनच धावणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हे गलती केली बिगर शूजची, तो विद्यार्थी ग्राउंड कंप्लीटसुद्धा करू शकणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कंप्लीट, कारण बारीक बारीक ना चुरी आहे आणि खूप तेज चुरी आहे ते सर्व सर्व रोडवर तुम्ही कुठंच असं वाचू शकत नाही बघ एवढा खराब रस्त्यानंतर चांगला येईल नाही. रस्ता चांगला आहे पण चुरी पडलेली आहे, तर तिथं काय आपल्या घर थोडी कोणी झाडू मारीन म्हणून कोणाला कोणाची काय कदर थोडी आहे इथं. इथं कचऱ्यासारखे पोरं अपात्र होते, त्यांना काय घेणं देणं, पोरं जास्त आलेले आहे मध्ये ठाण्याला परत नागपूरला. आपण त्या गोष्टीतून निघालो पाहिजे विद्यार्थ्यांना. त्यामुळे बघा, शूज घालायची सवय नसेल तर एखादा शेकाचा शूज वगैरे घ्या, 8-10 दिवस पूर्ण रुटीनमध्ये येऊन जाते. शूज घालायची कोशिश करा, पण त्या दिवशी तुम्हाला शूजवर धावणं गरजेचं आहे, कारण तुम्ही बिगर शूजचे जर धावले तर तुम्हाला नक्कीच धोका होऊ शकते. कारण रोडच्या हिशोबाने मी तुम्हाला बोलत आहे, जर एखादा डांबर रोड असला तर डांबर रोड काय करते, चुरीला ॲडजस्ट करते, परंतु सिमेंटेड रोड कुठल्याच चुरीला किंवा दगडाला ॲडजस्ट करत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, माझं एक सजेशन आहे तुम्हाला. मला असं वाटलं की नाही बघा हा व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांपर्यंत गेला पाहिजे की जे बिचारे बिगर शूजची प्रॅक्टिस करतात आणि त्यांचं स्वप्न आहे की नाही माझा बिगर शूजचा खूप चांगला टायमिंग आहे, येत असेल दुसरा रोड, परंतु बिगर शूजचा जर तुमच्या पायाला इजा झाली, तुम्ही किती जोर लावलं तर तुम्हाला थांबल्याशिवाय पर्याय राहणार नाही. तर विद्यार्थ्यांना तसेच तर विद्यार्थी अर्धे विद्यार्थी 2.5 किलोमीटर नंतर त्यांची कंडिशन एवढी खराब होत आहे की विषय सांगता कामा नाही. तर त्यामध्ये त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही नको जायला. त्यामुळे बिगर शूजचे जर तुम्ही असाल तर शूज धावून प्रॅक्टिस करा. आणि नागपूरला कोणीही विद्यार्थी बिगर शूजचं धावू नका. जर तुम्ही बिगर शूजचे धावायची कोशिश केली तर तुम्हाला प्रॉब्लेम 100% येऊ शकतो. विद्यार्थ्यांनो, मला असं वाटलं हा मेसेज तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा मी कॅमेऱ्याच्या समोर आलो. जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला विचार चांगले वाटले तर बरं, असं जबरदस्ती नाही. Thank you. Jai Hind.